नमस्कार मंडळी, मी Pallavi आणि आज आपण बनवणार आहोत अशी एक खास रेसिपी जी फक्त पदार्थ नाही तर आपल्या श्रद्धेची, प्रेमाची आणि संस्कृतीची चव घेऊन येते. श्रावण महिना सुरू झाला की घराघरात उदबत्त्यांचा सुगंध आणि पूजेची गडद शांतता आणि त्या पूजेनंतर लागणारा गरमागरम प्रसादाचा शिरा. हा शिरा म्हणजे केवळ गोड पदार्थ नाही तर तो आपल्या बालपणीच्या आठवणी, आईच्या हातचं प्रेम आणि महादेवांच्या पायावर अर्पण केलेली श्रद्धा आहे. चला तर मग लवकरच व्हिडिओला सुरुवात करूया. हा प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी मी एक जाड तळ असलेली कढई घेतलेली आहे. आपण सव्वाच्या प्रमाणामध्ये हा शिरा करणार आहोत. त्यासाठी मी सव्वा वाटी इथे तूप घेतलेलं आहे. तूप थोडंसं कोमट झाल्यानंतर त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता. ड्रायफ्रूट मध्यम आचेवरती छान असे फ्राय करून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. ज्या कढाईमध्ये आपण हे सर्व ड्रायफ्रूट तळून घेतले त्याच कढाईमध्ये मी आता बारीक रवा घालून घेते. हा मी सव्वा वाटी इतका बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही किती लोकांसाठी हा प्रसादाचा शिरा बनवताय त्यानुसार सव्वा कप, सव्वा पाव किंवा सव्वा किलोच्या प्रमाणामध्ये बनवू शकता. सुरुवातीला ज्या वाटीचं आपण प्रमाण घेणार आहोत त्याच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. रवा मंद आचेवरती खमंग भाजायचा आहे. भाजताना दरवळणारा रव्याचा वास आठवतोय ना, तो जुना श्रावण जिथे आजी शांतपणे पाटावरती बसून शिरा करत असे. तसंच काहीसं वातावरण आज घरात तयार होईल. रवा हलक्या गुलाबी रंगावर भाजत आला की यात केळाचे काप घालायचे आहे. एक छान पिकलेलं केळं घेतलेलं आहे आणि त्याचे काप करून घ्यायचे आहेत. आणि तुपामध्ये आपल्याला या रव्याबरोबरच एक 3 ते 4 मिनिट चांगले भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे केळ नंतर काळं पडत नाही. तर हे बघा, रवा छान असा भाजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण केळाचे कापसुद्धा घालून घेऊया आणि एक 3 ते 4 मिनिट चांगले भाजून घेऊयात. केळ्याचे कापसुद्धा रव्याबरोबर आता चांगले भाजले गेलेले आहेत. आता ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला, तूप मोजून घेतलं, त्याच वाटीने 2 वाट्या दूध आणि त्यामध्ये 1 वाटी पाणी घालून घ्यायचं. म्हणजे आपला हा जो प्रसादाचा शिरा आहे तो थंड झाला तरी अगदी छान मऊसूत राहतो. हे चांगलं उकळवून घेतल्यानंतर रव्यामध्ये थोडं थोडं घालून असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं पाणी दूध एकत्र करून घेतल्यानंतर आता हे एकत्र करून झालं की झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून एक 5 मिनिट चांगली वाफ काढून घेऊया.
5 मिनिटांनंतर झाकण काढूया. आता यामध्ये 1.25 वाटी आपण साखर घालून घेऊया. साखर घालून झाल्यानंतर एकत्र करून घ्यायचं आहे. सगळं छान एकत्र झालं की पुन्हा एकदा यावरती आपण झाकण ठेवूया, म्हणजे साखर व्यवस्थित विरघळेल. श्रावण महिना म्हणजे श्रद्धेचा ऋतू. दर सोमवारी शिवलिंगावरती बेलफूल अर्पण करून घरी आल्यावर केलेली पूजा आणि शेवटी प्रसादाचा शिरा हा केवळ नैवेद्य नाही, ही आपल्या संस्कारांची शिदोरी आहे. तर अशा पद्धतीने मस्तपैकी साखर विरघळली गेलेली आहे. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट तळून ठेवलेले ते घालून घेऊया. थोडीशी वेलदोड्याची पूड घालून घ्यायची आणि सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आणि सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये 2 ते 3 तुळशीची पानंसुद्धा घालून घ्यायची आहेत. तर मंडळी, अशा पद्धतीने आपला मऊसूत प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. अगदी छान मोकळा, तरीही जेवढं मऊ पाहिजे तेवढा मऊसूत असा हा प्रसादाचा शिरा. प्रत्येक रव्याचा कण अगदी छान भाजला गेलेला आहे आणि मऊ थंड झाला तरी हा प्रसादाचा शिरा अजिबातही कोरडा होत नाही. तर अशा प्रकारे आपल्या घरात दर श्रावणी सोमवारी किंवा गुरुवारी तुम्ही हा प्रसादाचा शिरा नैवेद्य म्हणून बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच पारंपरिक रेसिपींसाठी भेटत राहूया. तोपर्यंत शुभ श्रावण आणि हर हर महादेव.